Audio Jungle.
वारी शाळेच्या बालआनंद मेळाव्यात पंचवीस हजारांची उलाढाल. कोपरगाव तालुक्यातील वारी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नुकताच शैक्षणिक उपक्रमांतर्गत बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी साधारण शंभर स्टॉल लावले होते. या स्टॉलच्या माध्यमातून सुमारे पंचवीस हजार रुपये पर्यंतची आर्थिक उलाढाल झाली असल्याची माहिती शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने देण्यात आली आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार रोहित टेके यांच्या हस्ते फीत कापून पालकांच्या उपस्थितीत या मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांना आकर्षक कागदी रंगीत टोप्या घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य तथा कोपरगाव बाजार समितीचे संचालक प्रकाशराव गोरडे, व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दिलीप दीपाली बनभेरू, सदस्य परसराम टेके, राजेश काबरा, जयसिंग बनगया, ग्रामपंचायत सदस्य प्रतिभा टेके, सोनाली महापुरे, प्रकाश टेके, नंदू जाधव, डॉक्टर सर्जेराव टेके, जितेंद्र टेके, जालिंदर गहिरे, आदिनाथ वायडे, प्रशांत संत, शिवाजी टेके, शशिकांत जाधव, अमोल वाघ, हरिभाऊ टेके, नामदेव जाधव, सुभाष करपे उपस्थित होते. या आनंद मेळाव्यात तीस भाजीपाला विक्रीचे तसेच फळांचे स्टॉल लावण्यात आले होते. आनंद मेळाव्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे खाऊ गल्लीत साधारणपणे सत्तर स्टॉल लावण्यात आले होते. यात प्रामुख्याने इडली, डोसे, खमंग ढोकळा, चायनीज, मंचुरियन, आप्पे, पोहे, समोसे, भेळ, ओली भेळ, फुटाणे, पोंगे, चणे, गुलाबजामुन, वडे, भजे, चहा, केळी, चिप्स, उपवासाची खिचडी तसेच पाणी बॉटल स्टॉल खाद्यपदार्थ विक्रीसाठी होते. त्याचबरोबर विविध प्रकारचे रंजक खेळ यावेळी बाल आनंद मेळाव्याचे प्रमुख आकर्षण ठरले. यामध्ये चेंडूचे ग्लास पाडणे तसेच फुगा फुगवणे, तो ग्लास पिरॅमिड बनवणे या प्रकारच्या खेळांचा समावेश होता. या व्यतिरिक्त बाल आनंद मेळाव्यात फुगे विक्री तसेच महिलांसाठी विविध सौंदर्योपयोगी साहित्य विक्री, पतंग विक्रीचे स्टॉल यावेळी लक्ष आकर्षित करून घेत होते. मेळाव्यासाठी पालकांची उपस्थितीही लक्षणीय होती. गावातील प्रमुख व्यावसायिकांनी यावेळी आपली दुकाने उत्स्फूर्तपणे बंद ठेवून सदर मेळाव्याकडे गिऱ्हाईकांची पावले वळवून उपक्रम यशस्वीतेसाठी हातभार लावला. उपक्रमासाठी गट शिक्षणाधिकारी शबाना शेख, केंद्र प्रमुख विलास भांड यांनी शुभेच्छा दिल्या. उपक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील मुख्याध्यापक चंद्रकांत माळी, शिक्षक सुधाकर अंबिलवादे, दत्तात्रय चव्हाण, भागा जाधव, गोरक्षनाथ साबळे, पांडुरंग खाडे, प्रवीण आहेर, गोविंदा पोरे, अरुण पवार तसेच शिक्षिका शर्मिला विधाटे, सुनीता डोखळे यांनी विशेष परिश्रम घेऊन उपक्रम पालक सहभागातून यशस्वी केला. बाल आनंद मेळाव्यात उपक्रमशील पालक अशोक मोहरे यांनी रंजक पद्धतीने कुपन लकी ड्रॉ हा खेळ प्रत्येक स्टॉल धारकासाठी ठेवला होता. यातून त्यांनी विद्यार्थ्यांना रंजक तसेच शालेय उपयोगी वस्तूंचे यावेळी वाटप करण्यात आले.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.